नमस्कार. आज आपण मराठी वाचन हे अगदी सुरुवातीपासून म्हणजेच बेसिक मराठी वाचन कसं शिकायचं ते बघणार आहोत. त्यासाठी काही शब्द लिहून घेतलेले आहेत, त्याचं वाचन आपण करून घेऊ. यासाठी आपल्याला मराठी मुळाक्षरे अ पासून तज्ञपर्यंत पूर्ण येणे आवश्यक आहे. त्याचा व्हिडिओ आपण आधीच अपलोड केलेला आहे, अ ते ज्ञपर्यंत मुळाक्षरांचा. क म ळ कमळ, ग व त गवत, भवन भवन, म ग र मगर, नमन नमन, सफर सफर, बदक बदक, चमन चमन, भवर भवर, पकड पकड, दगड दगड, धरण धरण, वजन वजन, जगत जगत, रमण रमण, खडक खडक, सरळ सरळ, शहर शहर, सडक सडक, हवन हवन. बघा, अजून एकदा आपण याचं वाचन करून घेऊ. कमळ,
कमळ,
गवत,
गवत,
भवन,
भवन,
मगर,
मगर,
नमन,
नमन,
सफर,
सफर,
बदक,
बदक,
चमन,
चमन,
भवर,
भवर,
पकड,
पकड,
दगड,
दगड,
धरण, वजन, जगत, रमण,
धरण, वजन, जगत, रमण,
खडक, सरळ, शहर, सडक,
खडक, सरळ, शहर, सडक,
हवन.
हवन.
धन्यवाद.